रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण मळणगाव या ठिकाणी एक आदर्श युवा शेतकरी आदरणीय भाऊसाहेब शिंदे यांच्या या
माणिक.
माणिकचमन वराडीच्या प्लॉटवरती आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. सरांच्याबद्दल बोलायचं म्हटलं, अतिशय अभ्यासू, जिद्दी व मेहनती, चिकाटी सर. शेतीमधला प्रचंड अभ्यास, जेवढं आमचं वय नाही त्या वयापासून जवळजवळ 30 वर्षापासून शेती करतायत आणि शेती पारदर्शक म्हणजे थोडक्यात काय म्हणतात त्याला, जी आपण शेती करतोय त्या शेतीमधून नफाच काढलेला आहे, तोट्यामध्ये कोणतीही शेती केलेली नाही. आज सरांच्याकडूनच आपण यशबद्दल प्रतिक्रिया, त्यांचा खर्च, ट्रेनिंगचा फायदा होतोय का, खर्च कमी होतोय का, मॅजिक स्प्रेबद्दल माहिती, मोरचूतबद्दल माहिती आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. माझं नाव भाऊसाहेब शिंदे, मुक्काम पोस्ट मळणगाव, तालुका कवठे-महंकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
Mobile number 9673848248.
हां सर, प्रथमतः तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
यश ॲग्रोच्या सानिध्यात राहून शेती करताय.
हो.
शेती करताना काय फायदे झाले हे थोडे सांगा.
शेती करताना फायदा झाले म्हणजे यश ॲग्रोच्या सानिध्यात राहून आपले खर्च कमी झाला आणि सरांनी जे काही आपल्याला गायडन्स केलं ते एकदम म्हणजे
कमीत कमी.
कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन, त्यामुळे खर्च पण कमी झाला.
बरोबर आहे.
कधी आपलं म्हणजे शेतीत तोट्यात गेली असं कधी झालेलं नाही.
बरोबर
सरांचं मार्गदर्शन म्हणजे असं कोण आजपर्यंत कोणी दिलेलंच नाही आपल्याला मार्गदर्शन, तसं सरांचं मार्गदर्शन सरांनी आपल्याला केलेलं.
झाले नाही, बरोबर. गेली 2 वर्षाला द्राक्ष प्रशिक्षण घेताय तुम्ही.
हो.
द्राक्ष प्रशिक्षण घेतलेला फायदा झाला का?
हो, फायदा झाला की त्यामुळे खर्च कमी आला. प्रशिक्षणातील जे आपल्याला मॅजिक स्प्रे याचं जे सगळ्यांनी सांगितलेलं होतं, मास्टर स्प्रे, याचा चांगला फायदा झाला आपला.
मास्टर स्प्रे, बरोबर. बरोबर. म्हणजे जे काही आत्ता शेती प्रशिक्षण घेऊन होत्या तशीच शेती इथून पुढे पण शिकून शेती करावी लागणार आहे, बरोबर ना?
करायला लागणार. हो.
सरांच्या माध्यमातून, आदरणीय कुंभार सरांच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिंदे सर शेती करतायत आणि एक विकसित म्हणून शेती करताय. हा त्यांचा प्लॉट, पानांची स्थिती पहा, काडीची मॅच्युरिटी, हा जवळजवळ आज 120 दिवसाचा प्लॉट आहे.
कसं काय?
काडी नियोजन, वलांड्यावरील काडी, अतिशय सुंदर नियोजन.
माझं इतर बागायतदारांना असं सांगणं आहे की मी आता गेली 5 वर्ष झाले प्रशिक्षण घेतो आहे यश ॲग्रो लॅबचे. त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात फायदा शेतकऱ्यांना होतो आहे आणि यावर्षी मी ट्रेनिंग घेणार आहे आणि इतर शेतकऱ्यांनी ट्रेनिंग घ्यावं असं माझी मनापासून इच्छा आहे.
बरोबर आहे. बरोबर. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.